dhananjay munde यांची सावली म्हणून असणाऱ्या वाल्मिक अण्णाची गोष्ट सोपी नाही. त्यांचं गाव हे परळीपासून दहा किलोमीटरवरती असणारं पांगरे हे गाव. त्यांच्या आईचं नाव पारुबाई आणि वडिलांचे नाव हे बाबूराव कराड. वाल्मिकी अण्णाचा जन्म हा एकोणतीस जानेवारी एकोणीसशे एकोणसत्तर रोजी पांगरी गावात झाला. त्यांची लहानपणीची परिस्थिती ही खूप हलाखीची होती. ते लहानपणी दोन वर्षाचे असताना त्यांच्या वडिलांनी दुसरं लग्न केलं. त्यानंतर ते त्यांच्या आईसोबत मामाच्या घरी दहा बाय दहाच्या लहान आकाराच्या एका पत्र्याच्या खोलीत वाढू लागले. पहिली ते सातवीपर्यंतचे त्यांनी प्राथमिक शिक्षण हे पांगरीमध्येच पूर्ण केले. त्यानंतर आठवी ते दहावीपर्यंतचे शिक्षण हे पांगरीपासून पाच किलोमीटरवरती असणारे गाडे पिंपळगाव येथे त्यानंतरचे शिक्षण पूर्ण केले. त्यांना लहानपणापासूनच मुंडे साहेबांबद्दल खूप आदर होता. वाल्मिक अण्णाला भारतीय जनता पक्षाचे एवढे आकर्षण होते की त्यांच्याकडे सायकल नसतानाही ते मित्राच्या सायकलला भारतीय जनता पक्षाचा झेंडा लावून शाळेत जायचे. त्यानंतर पुढे महाविद्यालयाच्या शिक्षणासाठी त्यांनी परळी गाठली. त्यानंतरचं शिक्षण त्यांनी परळीमध्येच पूर्ण केलं. धनंजय मुंडेंना जेवढे काही कामं येतात त्यातले अर्धे कामं तर valmik karad बाहेरूनच करतात. dhananjay munde यांचा आवडता नंबर हा सात आहे, तसा वाल्मिक कराडचा नंबर हा सतरा सतरा आहे, म्हणजे एक सात एक सात असा आहे. जसे नरेंद्र मोदींसाठी अमित शहा आहेत, तसेच धनंजय मुंडेसाठी सुद्धा valmik karad आहेत. तेव्हा अण्णा हे नगराध्यक्ष झाल्यावर त्यांची मित्रमंडळी त्यांना प्रेमाने अण्णा अशी हाक मारू लागली आणि तेव्हापासून त्यांना अण्णा म्हणून ही ओळखतात. त्यामुळे धनंजय मुंडेंचा लहान भाऊ म्हणून त्यांना ओळखले जाते. त्यांच्यावर अनेक गंभीर गुन्ह्यांची नोंद देखील आहे. नुकत्याच घडलेल्या घटनेत त्यांच्यावर दोन कोटींच्या खंडणीचा गुन्हा नोंदवला गेला आहे. तुम्हाला याबाबतीत काय वाटतं ते कॉमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.